भगवा महाराष्ट्राचा.
नगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुका 106 मतदारसंघातील आपल्याला प्रतिक्रिया देत आहे काळे साहेब, यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी जगन्नाथ वैजनाथराव काळे, माजी चेअरमन, देवगिरी सहकारी साखर कारखाना. फुलंब्री विधानसभा क्षेत्रामध्ये आज दिवसभर संपूर्ण बूथला भेटी देत असताना औरंगाबाद तालुका असेल, छत्रपती संभाजीनगर तालुका असेल, त्याचप्रमाणे शहरातील 10 वार्ड असतील आणि फुलंब्री तालुका असेल, विविध मोठमोठ्या गावी मी सर्व ठिकाणी भेटी दिल्या. उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि मतदानाची टक्केवारी ही जवळपास या मतदारसंघात आता आकडे यायचे, परंतु मला अशी अपेक्षा आहे 80%च्या पुढे मतदान या विधानसभा क्षेत्रामध्ये झालेले राहील. ही फार मोठी उल्लेखनीय बाब आहे. सर्व ठिकाणी जो कार्यकर्त्यांचा उत्साह होता त्यामध्ये खास करून महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे, शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष असेल, इंदिरा काँग्रेस पक्ष असेल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, तसेच उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असेल, तिन्ही घटक पक्ष यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या हिरिरीने भाग घेऊन सर्व एक एक मतदारांना बाहेर आणून मतदान करून घेतलं आणि बऱ्याच ठिकाणी आणखी सुद्धा मतदान चालू आहे. आता सध्या आपण फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार या ठिकाणी आहे आणि येथे सुद्धा आणखी 6 वाजेच्या जेवढं मतदान आज केंद्रामध्ये आलेलं आहे हे सर्व मतदाते आपलं मतदान करणार आहे आणि जवळपास आणखी 8 वाजेपर्यंत हे मतदान केंद्र चालू राहील. शासनाच्या यंत्रणेमध्ये तो सुधार आहे आणि महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित आहे, कारण महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष यांनी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेबांच्या नेतृत्वाखाली विलास बापू आवताडे यांना निवडून आणण्यासाठी मोठा श्रम घेतलेला आहे आणि या श्रमाचे नक्की येत्या 23 तारखेला चीज होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि इथून पुढे ज्या ज्या गावामध्ये मी भेटी दिल्यानंतर बूथ थोडे कमी पडू लागले, उशिरापर्यंत लोकांना लाईनीमध्ये रांगेत उभे राहावं लागले, महिलांना रांगेत उभं राहावं लागलं, घरचं काम बुडवावं लागलं. निश्चितपणे पुढच्या वेळेस शासनाला सांगून एक बऱ्याच ठिकाणी बूथ वाढवावं लागतील आणि बूथची संख्या तिथे असणारा मतदार 1000चंच एक बूथ करायला पाहिजे अशी आम्ही मागणी करूया. पुन्हा एकदा सर्व मतदारांचे आणि सर्व प्रतिनिधींचे खूप खूप आभार. धन्यवाद.